श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जेव्हा आपल्या घरामध्ये देव वास करतात तर तेव्हा आपल्याला नक्की कोणते शुभ संकेत मिळत असतात तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. बघा, आपल्याला दररोज सकाळी हे संकेत दिसू शकतात जर तुमच्या घरामध्ये प्रत्यक्षरित्या देवांनी प्रवेश केलेला असेल, देवी देवता तुमच्यावरती प्रसन्न असतील तर. तर ते संकेत कोणते आहेत तर बघा, देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण खूप पूजापाठ करतो किंवा उपवास करतो. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासारखे देवांसाठी आपण दिवे लावतो, अन्न देखील आपण अन्न अर्पण करतो, जेणेकरून देवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत आणि त्यांना जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना आपल्याला करावा लागू नये म्हणून सुद्धा आपण त्यांची ही सेवा करत असतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना जर केली तर देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. पण आपल्याला माहीत आहे का ते आपल्याला याचे एक संकेत देखील देत असतात. देवाची विशेष कृपा तुमच्यावरती आहे हे सांगणाऱ्या संकेतांबद्दल आज आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुमच्या घरामध्ये देव राहतो का? प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे जेव्हा तो देव घरामध्ये राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवतं. कधी कधी तुम्ही त्याला पाहू शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे ते देवता परतसुद्धा जातात, तुमच्या काही कर्मांमुळे परत जातात. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. ते कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात, मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि मग पुन्हा सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही. यामुळे देवी देवता आपल्या घरातून निघून जातात. म्हणजे एकंदरीतच काय होतं, आपण चार दिवस व्यवस्थितरित्या पूजा करतो, पुन्हा पाचवा सहावा दिवस म्हणजे असं मध्येच पूजा करणं आणि मध्येच पूजा करणं सोडून देणं, म्हणजे सोडधर करायची नाही. तर पूजा जी आहे ती कंटिन्यू आपल्याला जशी जमेल तशी साधी भोळी पूजा जी आहे ती आपण पण दररोज करायची. दररोज देवांना दिवा लावायचा, सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करायची. तर या गोष्टी जर केल्या तर आपल्या घरामध्ये देवांचं वास्तव्य जे आहे ते कायमस्वरूपी असतं. तर बघा, आपल्याला स्वतःलाच माहीत असतं की आपण नक्की किती प्र किती प्रमाणामध्ये प्रामाणिक आहोत देवतांसोबत. दररोज देवांची आपण पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही? मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव जो आहे तो रागवतो. म्हणूनच आज तुम्हाला हे संकेत जे आहे ते सांगणार आहे. बघा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला सुद्धा कळेल की देव तुमच्या घरी आले आहेत. त्या संकेतांबद्दल आपण जाणून घेऊया. जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावरती राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला आपण सर्वात प्रथम सबस्क्राईब तर कराच करा, पण त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असं लिहायला विसरू नका. बघा, पहिला जो संकेत आहे, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला जाग येते तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळेला जर तुम्हाला जाग येत असेल, तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असं कोणतंही स्वप्न दिसलं, जसं की तुम्ही मंदिरामध्ये पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने ही देखील देव तुमच्या घरात असल्याचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू येत असेल, जसे की कोणीतरी तुम्हाला रामराम म्हणत असेल, तर हा आणखी एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आलेले आहेत.
तिसरी गोष्ट, सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरामध्ये इतर कोणालाही येत नाही. असं वाटतं की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा एक वेगळाच वास येत असतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरामध्ये कुठेही असाल तर तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला तो वास जास्त येतो. हा वास देवदेवतांचा आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरामध्ये वास्तव्य केलेलं आहे. जेव्हा तुम्ही घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येत असते तेव्हा तुम्हाला घरामध्ये एक दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव तिथे राहतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा येत असते. जेव्हा देव प्रवेश करतात तेव्हा तुम्हाला एक चांगला सुगंध येत असतो. हा वास, हा सुगंध खूप छान, सुंदर, गोड असतो जो तुमचं मन पूर्णपणे मोहित करत असतो. चौथी गोष्ट, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजे असेल कुत्रा, मांजर, गाय किंवा मग इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारामध्ये येतो आणि आठवड्यातून सतत तीन ते चार वेळा तुमच्यासोबत असं घडत असेल, तुम्ही पूजा करत असताना येतात, तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावरती ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील एक देवीचं रूप आहे, कुत्रा हा भैरवनाथांचं रूप आहे किंवा मग जर कोणी भिकारी आला असेल तर तो देवतेच्या रूपामध्ये आपल्या घरासमोर येऊ शकतो. म्हणून आपण त्यांना कधीही हाकलून लावू नका, उलट त्यांना समाधानी करा. म्हणजेच आपण त्यांना काहीतरी खायला द्या, आपण त्यांचा आदर क आदर करा, त्यांना चहापाणी करा, पैसे किंवा मग इतर कोणत्याही वस्तू तुम्ही देऊ शकता, ज्या गोष्टी त्यांना आवश्यक आहे. सर्वात मोठं दान जे आहे ते अन्न आणि पाण्याचं आहे, त्याच्यामुळे ते दान अगदी व्यवस्थितरित्या करायचं आहे. जर पाचवी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील, तुम्हाला स्वप्नामध्ये देवांचं मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा की देवांचे आशीर्वाद तुमच्यावरती नेहमी आहेत. अनेक वेळा असं घडतं की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनामध्ये काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हालाही काही दैवी शक्ती आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. आता सहावी गोष्ट आहे, ज्या लोकांना देवांचे आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा मग गरीब असो, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळत असेल तर त्यांच्यावरती देवाचे आशीर्वाद हे आहेतच. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्या लोकांवरती देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीमध्ये यशस्वी होतात, ते सर्व परिस्थितीमध्ये आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणींवरती सतत आणि सहजच मात करू शकतात. सातवी गोष्ट म्हणजे घुबड पाहणं शुभ आहे. हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला आहे. आपण घुबड जेव्हा बघतो तर देवी लक्ष्मीचं वाहन आहे घुबड, म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसलं तर ते एक खूप शुभ चिन्ह मानलं जातं. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसत असेल तर समजून जा की लवकरच देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे.
खाण्याच्या सवयींमध्ये सुद्धा आपल्या बदल होऊ शकतात. ज्या घरामध्ये देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असं म्हटलं जातं की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसं वाटतं, पुरेसं होतं. याशिवाय अशा घरांतील लोक जे आहेत ते मादक पदार्थ किंवा मांसाहारपासून सुद्धा दूर राहू लागतात. नववी गोष्ट जी आहे, धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करते जिथे स्वच्छता असते. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असं म्हटलं जातं की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसलं तर ते सुद्धा खूप शुभ लक्षण आहे. आणि शंखांचा आवाज जर तुम्हाला येत असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये शंखाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाज देखील शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीमध्ये शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. असं म्हटलं जातं की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणं हे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन दर्शवत असतो. जर तुम्हाला सलग तीन दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीळकंठ पक्षी दिसला तर समजून जायचं आहे की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणं हे महादेवाचे स्वतः महादेवांचे आशीर्वाद मिळण्याचं लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येत असेल किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुमच्या घरासमोर येत असेल तर आणि ती तिच्या वासराला दूध पाजत असेल तर देवी देवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट हे लक्षण असतं. ते सांगतात की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे, तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आम्ही दूर करत आहोत, देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहे. जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ पांढरी गाय आली असेल, जर पक्षी जवळ घरटं बांधत असेल तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना किंवा त्यांच्या मुलांना त्रास द्यायचा प्रयत्न करू नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले तर ते सुद्धा तुमच्या हृदयाची एक हाक देवाने ऐकली आहे याचं लक्षण आहे. जर तुम्ही सकाळी पूजा करत असताना पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह जर दिसला तर ते सुद्धा तुम्हाला तुमची पज पूजा जी आहे तर ती यशस्वी झाल्याचं लक्षण आहे. देव तुमच्यावरती दयाळू आहे. त्या माकडांना खायला घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा मग कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध, ताजेपणा जाणवत असेल, सकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर समजून जा की देवांचे आशीर्वाद तुमच्या घरावरती आहे. तुमचे दिवस लवकरच बदलणार आहे आणि देव तुमच्या आजूबाजूला आहे. तर अशी लक्षणं जी आहेत ते आपल्याला दिसू शकतात आणि ही जर लक्षणं तुम्हालाही दिसत असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.